तर फायनली अरबाज आणि निक्कीचा पॅचअप बघायला भेटणार आहे. फायनली या दोघांची जी मैत्री होती ती एकदा परत पाहायला मिळणार आहे, कारण अशीच काही अपडेट आहे तर याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update. तीन चार दिवसापासून आपण पाहत आहोत की निक्की आणि अरबाजमध्ये काहीच नॉर्मल नाही आहे. यांची जी फ्रेंडशिप होती, एक महिन्यामध्ये जी फ्रेंडशिप यांनी बनवली होती ती फ्रेंडशिप ऑलमोस्ट तुटलेलीच होती. आणि निक्कीने पण डिसाईड केलेलं की मला अरबाजसोबत बोलायचं नाही आणि अरबाजने पण डिसाईड केलं होतं की मला निक्कीसोबत बोलायचं नाही, तिचा तोंड पण बघायचा नाही. पण हा बिग बॉसचा घर आहे आणि यामध्ये नाती तुटतात आणि नाती जुडतात पण, आणि परत एकदा असंच पाहायला मिळालं. या दोघांची जी फ्रेंडशिप होती ती तर जेन्युअन होती आणि ती पाहायला पण मिळत होती. काही मिसअंडरस्टँडिंगमुळे, काही चुकीमुळे या दोघांमध्ये एक स्पेस पाहायला मिळाली होती, पण ती स्पेस आता, ती गॅप आता परत एकदा कमी झालेली दिसत आहे. कारण कारण लास्ट एपिसोडमध्ये आपण पाहिलंय की निक्की आणि अरबाजने एकमेकांना समजवले, त्यांनी एकमेकांना माफी पण मागितली आणि अरबाजचा माफी मागण्याचा परत एक नवीनच अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण अरबाजने असंच काही केलं आहे निक्कीसाठी. ते निक्कीला सॉरी बोलण्यासाठी अरबाजने एका दरवाजामध्ये हार्ट बनवले, त्या हार्टमध्ये अरबाजने निक्की आणि त्याचा फोटो बनवला आणि तिथे निक्कीला सॉरी पण बोललाय. पण ही गोष्ट आर्याला आवडली नाही. आर्या अरबाजला बोलत होती की तू निक्कीला सॉरी का बोललास, आणि ज्या वेगळ्या अंदाजने अरबाज निक्कीला सॉरी बोलत होता, मला वाटतच होतं की अरबाज आणि निक्कीचा पॅचअप होणार म्हणून, आणि ते बघायला पण मिळाले. एकत्र बोलताना दिसणार आहेत. शेवटी निक्की आणि अरबाज एकत्र खेळताना दिसणार आहेत. पण माझी तर इच्छा होती की निक्की आणि अरबाज एकत्र यावं आणि मी खूप जास्त आनंदित आहे, मी खूप जास्त खुश आहे, कारण मला निक्की आणि अरबाजची जोडी खूप भारी वाटते आणि या दोघांचा गेम पण भारी वाटते. आणि अरबाजने ज्याप्रमाणे निक्कीला सॉरी बोललाय, एक हार्ट काढलाय, त्यामध्ये त्यांची फ्रेंडशिप फॉरएव्हर असणार आहे असं पण लिहिलं आहे, त्यामध्ये दोघांचे चित्र पण काढले आहेत आणि त्यामध्ये अरबाजने निक्कीला सॉरी पण बोललाय. हा अरबाजचा अंदाज मला खूप आवडलेला आहे आणि या दोघांची फ्रेंडशिप परत एकदा आपल्याला पाहायला भेटणार आहे, यासाठी तर मी जाम खुश आहे. तुम्ही पण खुश असणार आहात. तुम्हाला काय वाटतं या दोघांच्या फ्रेंडशिपबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.